पावसाने साथ देताच भात पिकाच्या लावणीला युद्धपातळीवर सुरुवात. मुरबाड तालुक्यात भाताचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. यावर्षी पावसाने भाताच्या पेरणीसाठी चांगल्या प्रकारे साथ दिली, मात्र लावणीसाठी लागणारा पुरेसा पाऊस पडला नसल्याने भात लावणीचे काम खोळंबले होते. मात्र जुलै महिना उजाडताच पावसाने बऱ्यापैकी हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांनी भात लागवड युद्ध पातळीवर सुरू केली आहे. वैशिष्ट्य म्हणजे शेतीच्या नांगरणीसाठी वापरत असलेला बैलांचा नांगर जवळपास दुर्मिळ होत चालला असल्याचे निदर्शनास येत असून शेतकऱ्यांच्या शेतात ट्रॅक्टर व पॉवर ट्रेलर फिरताना दिसून येत आहे. तसेच जुन्या भाताचे प्रकार बंद झाले असून भात पिकाच्या नवीन हायब्रिड बियाणाला शेतकरी पसंती देत असल्याचे अनेक शेतकऱ्यांनी आवर्जून सांगितले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे मुरबाडचे प्रतिनिधी सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.